ते सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी स्वागत करतो. उद्या दिनांक अठरा रोजी होणाऱ्या सकाळी कार्यक्रमाची माहिती देण्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवत आहे. उद्या सकाळी अकरा वाजता लहान मुलींचा जो सायकल वाटपाचा संकल्प आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण सोडला होता की पंधरा हजार सायकली आपण या ठिकाणी तालुक्यामध्ये आणि इतर इतरही मतदारसंघामध्ये आपण वाटणार आहे. मागच्या ज महिन्यामध्ये जवळपास तीन हजार सायकलींचं वाटप झालं. काल माण तालुक्यामध्ये सायकलीचं वाट वाटप झालं. आज परत उद्या परत फलटण तालुक्यामध्ये पाच हजार सायकलीचं वाटप होणार आहे. प्रातिनिधिक तर स्वरूपामध्ये उद्या दो जे काही विद्यार्थिनी दोन अडीच हजार विद्यार्थिनी येतील त्यांना सायकल देणार आहे, पण गावोगावी साधारण पाच हजार सायकल उद्या वाटप होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी सायकल वाटपाच्या आणि दुसरा कार्यक्रम घेतला आहे आपण, बांधकाम कामगारांचा मेळावा घेतला आहे. सातत्याने फलटण तालुक्यामधील बांधकाम काम कामगार संघटना ज्या आहेत ते भाजपच्या संलग्न असणाऱ्या सल ज्या कामगार संघटना आहेत त्या सातत्याने लोकांना त्यांचे लाभ मिळवण्यासाठी काम करतायत आणि लाभाचं साहित्य आणि आदरणीय कामगार मंत्री खाडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होत आहे. दोन ठिकाणी हा मेळावा, दोन ठिकाणी दोन मेळावे आहेत. एका ठिकाणी मुलींच्यासाठी सायकल वाटपाचा कार्यक्रम आहे आणि दुसऱ्या ठिकाणी कामगारांसाठी साय कामगारांसाठी साहित्य वाटपाचा कार्यक्रमाचा कार्यक्रम आहे. हे दोन्ही कार्यक्रम उद्याच्या टायमिंग्स, एका कार्यक्रमाचं टायमिंग अकरा वाजता आणि एका कार्यक्रमाचं टायमिंग दीड वाजता. तर या दोन्ही कार्यक्रमाचं निमंत्रण फलटण तालुक्यातील जनतेला आपल्यामार्फत पो पोचवावं अशी मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतोय, जेणेकरून जास्तीत जास्त मुलींना त्याचा लाभ घेता यावा, जास्तीत जास्त बांधकाम कामगारांना त्याचा लाभ घेता यावा, ही याच्या मागची भावना आहे.
स्थळ.
स्थळ एक दत्त गार्डन आहे आणि दुसरं स्थळ आहे रॉयल पॅलेस.
शुभारंभ.
शुभारंभ शुभारंभ हो शुभारंभ इथे मुलींच्यासाठी सायकल वाटप होणार आहे उद्या आणि दत्त
दत्त गार्डन, राव रामोशी.
राव रामोशी पुलाच्या इथे विडणीच्या जवळ तिथं कामगार मेळावा तिथं होणार आहे. बांधकाम कामगारांचा मेळावा त्या ठिकाणी विडणी इथे दत्त गार्डन या मंगल कार्यालयामध्ये होणार आहे. तो साधारण दीड वाजता तो मेळावा आयोजित केलेला आहे आणि अकरा वाजताच्या दरम्यान सायकलचं वाटप आहे. शुभारंभ या मॉल्समध्ये.